नमस्कार आपण पाहत आहात आय बी एन जनमत न्यूज जनतेचा आशीर्वाद हाच माझा ऊर्जा स्त्रोत आमदार शहाजी बापू पाटील रेकॉर्ड ब्रेक निधी दिल्याबद्दल खवसपूर ग्रामस्थांच्या वतीने आमदार शहाजी बापूंचा नागरी सत्कार पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ राजकीय संघर्षात तालुक्यातील जनतेने मला साथ दिली माझ्या संपूर्ण आयुष्यात याची उतराई होऊ शकत नाही इतके माझ्यावर जनतेचे उपकार आहेत जनतेच्या पाठिंब्यावरच विकास कामांसाठी पाच हजार कोटी रुपयांचा निधी आणू शकलो जनतेला भेटल्यानंतर मला काम करण्याची ऊर्जा मिळते जनतेची सेवा या ध्येयानेच मी काम करीत असून जनतेचा आशीर्वाद हाच माझा ऊर्जा स्रोत आहे असे प्रतिपादन आमदार शहाजी पप्पू पाटील यांनी केले सांगोला तालुक्यातील के खवसपूर गावासाठी एकतीस कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाचा निधी दिल्याबद्दल तसेच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेसाठी आठशे त्र्याऐंशी कोटी रुपये मंजूर केल्याबद्दल तसेच मान नदीवरील सर्व बंधारे वर्षातून तीन वेळा भरून देण्याची तरतूद केल्याबद्दल खवसपूर ग्रामस्थांच्या वतीने आमदार शहाजाऊ पाटील यांचा नागरी सत्कार करण्यात आला यावेळी सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते पुढे बोलताना आमदार शहाजीबाब पाटील म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तालुक्यातील ऐंशी हजार महिलांचा लाभ झाला आहे तालुक्यातील एक लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळवून देण्याचे माझे उद्दिष्ट आहे माझ्या ऑफिसला आलेल्या एक व्यक्ती आत्तापर्यंत रिकाम्या हाताने परत गेला नाही माझ्या पस्तीस वर्षा प्रदीर्घ राजकीय संघर्षात तालुक्यातील जनतेने मला साथ दिली आहे जनतेच्या आशीर्वादावरच मी आजारातून पूर्णपणे बारा झाला असून जनता हेच माझे टॉनिक आहे असे प्रतिपादन आमदार शहाजी पप्पू पाटील यांनी केले यावेळी व्यासपीठावर माझे जिल्हा परिषद सदस्य गोविंद झरे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य तथा माजी नगराध्यक्ष रफिक नदा महिला आघाडीच्या तालुका प्रमुख राणी माने ओबीसी आघाडीचे जिल्हा प्रमुख शिवाजी घिरडे शिवसेना नेते दिग्विजय पाटील शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे युवासेना तालुका प्रमुख गुंडादादा खटकाळे मागासवर्गीय आघाडीचे तालुका प्रमुख दीपक ऐवळे विद्यार्थी संघटनेचे जिल्हा प्रमुख प्रितेश देगे विद्यार्थी संघटनेचे तालुका प्रमुख अजिंक्य शिंदे माजी सरपंच लक्ष्मण भोसले यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते ग्रामस्थ उपस्थित होते यावेळी खवासपूर गावामध्ये शिवसेना सेना शिवसेना मागासवर्गीय आघाडी शिवसेना महिला आघाडीच्या शाखांचे उद्घाटन करण्यात आले भर पावसात आमदार शहाजी बापून जासतका यावेळी खवासपूर गावातील आजी माजी सैनिक पोलीस अधिकारी डॉक्टर वकील अधिकारी अंगणवाडी सेविका अशा वर्कर शिक्षक व इंजिनियर यांचा एकत्रित सत्कार करण्यात आला कवासपूर गावाच्या विकासासाठी रेकॉर्ड ब्रेक निधी दिल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांचा नागरी सत्कार करण्यात आला भर पावसात आमदार शहाजीबापूंच्या सत्कारासाठी ग्रामस्थांनी हजेरी लावली होती बीएन जनमत सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आपल्या हक्काचं അപല ന്യൂ